मी प्रियंका आणि आपण पाहताय सुदर्शन मराठी विदर्भात आता सुदर्शनची टीम आहे आणि शिवप्रेरणा यात्रा विदर्भातून मार्गस्थ आता होत आहे आपल्या सोबत धर्मयोद्धा डॉक्टर सुरेश चव्हाणके देखील उपस्थित आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत सर सगळ्यात आधी सुदर्शन मराठी मध्ये आपलं खूप खूप स्वागत नमस्कार जय राम सगळ्यांना सर शिवप्रेरणा यात्रा आता विदर्भाचा बराच पश्चिम विदर्भ तुम्ही बऱ्यापैकी पूर्ण कव्हर केलेला आहे तर विदर्भाची एकंदरीत स्थिती पाहता तिथली डेमोग्राफी पाहता तुमचा अनुभव काय आहे काय तुम्हाला त्यातलं आकलन झालेलं आहे विदर्भात तसे तसं यापूर्वी येणं व्हायचं परंतु यावेळी मी ठरवून चार पाच दिवस पश्चिम विदर्भात आहे आणि असं लक्षात आलं का महाराष्ट्राचं इस्लामीकरण आधी वाटत होतं का फक्त उत्तर महाराष्ट्रामध्ये होईल कधी वाटत होतं का मुंबईचं आधी होईल मुंबईचं तर होणारच आहे पण मला आता असं दिसतंय आहे का संपूर्ण महाराष्ट्राचं आता इस्लामीकरण त्या गतीने चाललंय कारण मराठवाड्याची ती स्थिती आहे कोकणाची ती स्थिती आहे पश्चिम महाराष्ट्रातही बऱ्या ती स्थिती आहे धुळ्यासारखी स्थिती अकोल्यात होतो तिथेही तीच आहे म्हणजे एकूण आता पश्चिम महाराष्ट्र हा इस्लामीकरणाच्या दिशेने चाललेला आहे घटत चाललेला हिंदू तिथून घाबरून पण पळायन करतोय आणि बरोबर त्याचप्रमाणे तो व्यवसाय आणि बाकीच्या निमित्ताने बाहेर जातोय अशा स्थितीमध्ये मला विदर्भ आणि खास करून पश्चिम विदर्भ कारण मी आता सध्या तिथंच प्रवास केला म्हणून त्याबद्दल मी म्हणाल की पश्चिम विदर्भातल्या लोकांना आता खूप सावध होण्याची गरज आहे सर एकंदरीतच तुम्ही यात्रेत तुमच्या भाषणांमध्ये देखील बोललेला आहात की या गोष्टींचा जो आहे तो अर्थव्यवस्थेवर फार मोठा फटका याचा बसतो आणि एकंदरीतच मग पुढे चालून हिंदू रोजगारवर देखील त्याचा फटका बसतोय हिंदू बेरोजगार वाढलाय त्यांचा टक्का वाढलाय तर त्याबद्दल काय सांगाल कारण की अजूनही बऱ्याच प्रमाणात जे हिंदू आहेत ते या गोष्टीला मानण्यासाठी नकार करतात नकार देतात कुणी स्वीकार करू ना करू जे सत्य आहे ते तर सत्य आहेच आहे मुळात या सगळ्या डेमोग्राफी चेंजचा हिंदू मुसलमान बदलत्या अनुपातचा मोठा परिणाम अर्थकारणावर होतोय तर सत्य आहेच आहे परंतु फक्त अर्थकारणावर नाही होत त्याचा सामाजिक धार्मिक सांस्कृतिक आर्थिक राजनैतिक सगळ्या अर्थाने होतो आता चा। इलेक्शन चालू आहे राजनैतिक आसरणी कोण राहिला का पुढे राहिला ना पोट जे आज चालूचे त्यामुळे आर्थिक वरही परिणाम होतोच उदाहरणार्थ जास्त बेरोजगारी ज्यांच्याकडे आहे ते स्वस्त काम करायला तयार असतात त्यामुळं ज्यांना चांगली रोजगार मिळतो त्यांचं लाईफस्टाईल खराब होतं नाही तर त्यांचा रोजगार जातो स्वस्तातले करणारे येतात उदाहरणार्थ आता हे जे घुसखोर महाराष्ट्रात एक कुटी आहे अकोल्यामध्ये साडेपाच लाख आहे जवळजवळ त्याच्या आधी बुलढाणा जिल्ह्यामध्ये होतो तिथेही सहा एक लाखाच्या आसपास घुसखोर आहे या याचा अर्थ असा आहे का अशी संख्या त्या जिल्ह्यामध्ये पाच लाखाच्या आसपास आहे जी जर कोणी हजार रुपये रोजंदारीने काम करीत असेल तर ती सहाशेनी करायला तयार आहे म्हणजे गरीबालाही त्याचा झटका बसतो आणि श्रीमंतालाही त्याचा बसतो श्रीमंत वेगळ्या पद्धतीने बसतो पण अर्थकारणावर याचा परिणाम होतो व्यवसाय समाजाच्या हातून निघून जातो हो ते होतं झालेलं आहे आता तुम्ही बऱ्याच व्यापाऱ्यांच्या देखील गावोगावी जाऊन व्यापाऱ्यांच्या बैठका घेतलेल्या आहेत आणि बऱ्याच तुमच्या भाषणांमध्ये तुम्ही रोजगार मेळावा हिंदू रोजगार मेळावा ठेवावा अशी सगळ्यांना विनंती देखील केलेली आहे आणि त्यांच्याकडून तारखा ठरवून घेतलेल्या आहेत सगळं संघटन तुम्ही तयार केलेलं आहे तर आ, हे तुमच्या उपाययोजनेचा एक भाग म्हणता येईल का मी तर कधी फक्त समस्या सांगत नाही उपाय सांगणं हा माझ्या स्वभावाचा हिस्सा आहे रणनीतीचा हिस्सा आहे योजनेचा हिस्सा आहे मी कायम सांगत असतो का प्रॉब्लेम तर सगळेच सांगतात उपाय न सांगून काय करणार इस्लामीकरण हो राहिलं माहिती आहे पण वाचणार कसं त्यातून रोजगार कसे उभे राहणार म्हणून मी सगळ्या महाराष्ट्राच्या ह्या शिवप्रेरणा यात्रेमध्ये पश्चिमसह संपन्न हिस्सा आहे तरीही मी सगळीकडं हिंदू रोजगार मेळावा त्यामध्ये मेळावा म्हणजे काय मेळावे तर खूप लोक घेतात पण त्याच्यात पण स्ट्रॅटेजिक डिटेलिंग व्यक्तीचं पॅशन काय आणि त्याचं स्किल काय एज्युकेशनला काही महत्त्व नाही एज्युकेशन कोणाचं काही असू शकतं त्यांनी काही होत नाही तो एक भाग असू शकतो पण तोच एकमात्र भाग असू शकत नाही म्हणून मी सगळ्या रोजगार मेळाव्यांमध्ये जे मेजॉरिटी महाराष्ट्रामध्ये एक डिसेंबर आणि आठ डिसेंबरला मेळावे होणार आहे त्यामध्ये मी जोर देऊन असं म्हणलेलं आहे का तुम्ही स्किल आणि पॅशन याला एकत्रित करा उद्योग क्षेत्रातल्या लोकांनाही मी भेटतोय त्यांना म्हटलं तुमची रिक्वायरमेंट द्या आता अकोल्यामध्येच जे हिंदू व्यापारी भेटले ते म्हणले आम्ही पंचवीस पंचवीस हजार हिंदू तरुणांना रोजगार देऊ शकतो आणि दुसरीकडे हिंदू रोजगार नाहीये म्हणून मोकळा फिरतो मग याची फक्त जोडी लावायची ना जोडी लावण्यासाठीच जोड्या लावण्यासाठीच काम कुणीतरी करणं गरजेचं कर आहे ते कुणी करावं तर मी म्हणलं ते हिंदू समाजानी करावं हिंदू संघटनेनी नाही समाजाने करून कारण संघटनेनी केलं तर क्रेडिट संघटनेला मिळतं म्हणूनही अनेक लोक जोडत नाही मी म्हटलं कोणती पार्टी पिरडी पाहू नका सगळे हिंदू एकत्र या रोजगार द्या हिंदूलाही वाटल मला हिंदू म्हणून रोजगार भेटलेला आहे आणि तो पुढे येऊन काम करील मग त्यालाही हिंदू म्हणून कधी बापाचं नाव आणि आडनाव सोडून काही भेटलेलं नाही आहे रोजगार पहिल्यांदा भेटेल उपाय उपाययोजना रोजगाराच्या ही मी बँकांना भेटलो अनेक बँकांना भेटी दिल्या मी त्यांना म्हटलं तुमच्या गावातले गॅरेज गेले म्हणजे काय झालं किती गॅरेज आहे पन्नास एक गॅरेजला किती रुपये लागतात दोन लाख रुपये म्हणजे पाच जुने दहा एक कोटी रुपये एक कोटी रुपयाचं कर्ज तुम्ही बँक करू शकत तेव्हा आम्ही तर तयार आहे म्हणजे मला म्हणायचं असं का मी पोहोचण्याच्या आधी लोक फक्त समस्येवर बोलायचे मी तर मोठ्या मोठ्या मेळा सभांमध्ये सुद्धा हजारो लोकांच्या सभेत आहे हात वर करून मी म्हटलं टीम बनवल्या वगैरे वगैरे उपाय आहे होऊ शकतो सर तुम्ही या यात्रेदरम्यान या भाषणांदरम्यान जनता एनआरसी चा नारा जोर धरतोय तर जनता एनआरसी चोडस जरा माहिती सांगा पश्चिम विदर्भातही घुसखोरी मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून मी ज्या मूळ मुद्द्याला घेऊन महाराष्ट्रात उतरलेलो आहे देशाच्या पहिल्या अभियानाच्या टप्प्यामध्ये तो जनता एन आर सी आहे आणि सर विदर्भात तुम्ही होता तर विदर्भात एकंदरीतच दुष्काळाचा मुद्दा सोडला तर विदर्भात तुम्हाला काय म्हणजे तुमच्या दृष्टीनं कारण की तुम्ही वेगळ्या नजरेनं बघता प्रत्येक गोष्टीकडे तर तुमच्या दृष्टीने विदर्भातील असे कुठले मुद्दे आहेत मी पूर्ण करतो जनता एनआरसी विदर्भात जास्त गरजेची आहे दोन प्रकारचा डेमोग्राफी असते एखादी शहर असं असेल ज्या ठिकाणी सगळ्या लोकांना रोजगार आहे आणि त्यांना आता स्वस्तातला रोजगार पाहिजे म्हणून बांगलादेशींना कदाचित ते काही काळासाठी सस्टेन करू शकतात पण विदर्भात मुळात विदर्भातल्याच माणसाकडे रोजगार नाहीये त्यामुळं त्याला दुसरीकडे जावं लागतं आणि त्या स्थितीमध्ये दुसरीकडचा घुसखोर तिथे येतो म्हणजे याचा अर्थ तर तुम्ही मैदान सोडलं म्हणून कुणीतरी कब्जा केला म्हणून पश्चिम विदर्भ किंवा विदर्भातल्या लोकांनी जर आपल्या ठिकाणी रोजगारांना यांना बाहेर काढलं त्या जो व्हॅक्यूम तयार होईल तो दिल्लीत राहणारा मुंबईत कुठेतरी चाळीत तिकडे झोपडपट्टीत वगैरे राहणारा कारण मजबुरी त्याची तो गरीब जो आहे तो परत विदर्भात येईल ना आईबापाची सेवा करू नात्या नात्यागोत्यामध्ये राहील आपल्या लोकांमध्ये राहील म्हणून जनता एन आर सी अर्थात घुसखोरांना बांगलादेशी रोहिंग्या यांना आपल्या परिसरातून बाहेर काढण्याचं आंदोलन हे विदर्भात जास्त जोरात चालवणं गरजेचं आहे विदर्भातलं जर तुम्ही परिस्थिती सांगितली बेरोजगारी आहे दुष्काळी भाग आहे त्यामुळे लोक मुंबईतल्या चाळीत जाऊन राहतात पुण्यात देखील थोडस रुरल भागात जाऊन राहतात काम बघतात तर मग विदर्भातले अजून कुठले ज्वलंत मुद्दे आहेत जे तुम्हाला प्रकर्षाने जाणवले सगळ्यात महत्वाचा मुद्दा मला जो विदर्भात हिंदू म्हणून जाणवला तो हिंदू नेता नाही राजकीय नेतृत्वाने हिंदुत्ववादी नेतृत्व उभं राहू दिलं नाही मला एकही मोठा हिंदू नेता कोणत्याही जिल्ह्यात तालुक्यात भेटला नाही जो बिचारे जे बिचारे कार्यकर्ते मला बिचारा शब्द उपयोगात आणा लागू राहिला जे जीव द्यायला तयार अशा कार्यकर्त्यांसाठी का त्यांना गौरक्षकांना कोणी मदत करत नाही बाकी मोठ्या प्रमाणात बाकी हिंदुत्वाचं काम करणाऱ्याला कोणी मदत करत नाही तर ही जी स्थिती आहे ना ही स्थिती विदर्भात मला प्रकर्षाने जाणवली जर तुम्हाला समाज म्हणून काही करायचं असेल फक्त राजनैतिक नेतृत्व सर्वार्थांनी परिपूर्ण नसतं त्याला अनेक सरकशी करावे लागतात आणि आजकाल तर नेते माहित नाही आज कोणत्या पार्टी उद्या कुठे राहतील कोणत्या निवडणुकीला कुठे राहतील हिंदू लिडर एक सस्टेंड करू शकतो दहा वर्ष वीस वर्ष तीस वर्ष चाळीस वर्ष अशा नेतृत्वाला आपल्या गावागावामध्ये उभं करणं गरजेचं आहे त्यांनी राजकारण किंवा बाकी गोष्टी करण्याऐवजी हिंदुत्वावर फोकस करावा असं जर निर्माण केलं तर मला वाटतं हे होऊ हो शकतं बऱ्याच ठिकाणी सर आम्ही आता महिलांशी बोललो किंवा सभेत सुद्धा तुमच्या नारी शक्तीचा जो मला विशेष सहभाग जाणवलाय तर प्रत्येक म्हणजे मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांकडून तुम्हाला मिळतोय कारण की बऱ्याच जणांशी बोललो तेव्हा सुद्धा त्या म्हणत होत्या की सुरेश चव्हाण यांनी आम्हाला शक्ती दिली आहे आता आम्ही धर्म वाचवण्यासाठी आमचे शंभर टक्के प्रयत्न करू तर त्याबद्दल काय सांगितलं एकतर मी प्रत्येक घटकाला काही ना काही भूमिका देतो घरातल्या लहान मुलापासून आजोबांपर्यंत आजीपर्यंत जे त्यांना लोक रिटायर्ड म्हणतात सगळ्यांना भूमिका आहे महिलांचीही एक निर्णायक भूमिका आहे दुसरं मी जी समाजातलं चित्र मांडतो ना खास करून जिहाद्यांच्या निशाण्यावर सगळ्यात जास्त महिलाचे मग तुम्ही पाहिलं ना जिथून कुठून हिंदूंना पळून जा किंवा तुम्ही निघून जा असं म्हणण्यात आलं तो काश्मीर असो नाही तर बंगाल असो तिथं काय सांगतात तुमच्या घरातल्या मुली बाळींना सोडून जा असं जिहादी म्हणतात ना त्यामुळे महिलांना दिसतंय का येता काळ त्यांच्यासाठी खतऱ्याचा आहे धोक्याचा आहे पुरुष तर हत्या केले जातील मारून टाकले जातील महिलांना मारून नाही टाकलं जाणार त्यांचं शोषण केलं जाईल त्यांचं दमन केलं जाईल त्यामुळे महिला आणि महिला संवेदनशील असतील त्यामुळे मी ज्या डेंजर झोन बद्दल बोलतोय त्याबद्दल महिला जास्त लवकर समजदा समजूतदारपणा दाखवती आपलेपणा दाखवते तिला समाधान यातलं अॅट्रॅक्टिव्ह वाटतं तिला वाटतं का हा सुरेश चव्हाण की हे होऊ शकतं केलं पाहिजे आणि मी नेहमी म्हणतो एखादा पुरुष कन्व्हिन्स झाला तर कदाचित पूर्ण परिवार कन्व्हिन्स झाला असं म्हणता येईलच असं नाही परंतु एक महिला जर कन्व्हिन्स झाली तर स्वतःचा तिचा परिवार तिचं माहेर तिची जर मुलगी कुठे दिलेली असेल तर तिकडचा परिवार आणि तिची सून जिकडून आलेली असेल तर ती चार चार पाच पाच परिवारांवर त्याचा परिणाम होतो म्हणून महिला या विषयावर मी फोकस करीत असतो मला खूप खुशी एका महाराष्ट्रातल्या महिला ज्या की नऊवारी साडी नेसून घोड्यावर बसून अटके पार झेंडे लावायला जात होत्या किंवा आपला प्राण हातावर घेऊन नवरा धर्मासाठी निघालेला आहे त्याची आरती उतारीत होत्या अशा साहसपूर्ण महिला या महाराष्ट्रात माझ्या भाषणाने प्रभावित होत आहे सहमत होत आहे आणि काही करायला पाहिजे असं म्हणताय हे माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे बरेच वयोवृद्ध लोक सुद्धा सभेत बघितले आम्ही आणि बऱ्याच वयोवृद्ध लोकांशी सुद्धा बोलली आहे तर आता इतक्या वर्षांचा त्यांचा अनुभव आहे आणि बदलणार विदर्भ त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी बघितलंय तर त्यामुळे ते तुमचं भाषण ऐकून आणखी उत्साहित होतात उत्तेजित होतात आणि अजून प्रोत्साहित करतात युवा वर्गांना सुद्धा तर त्याबद्दल काय अनुभव बोलतो काय होतं का ज्याचं वय पंचवीस वर्ष आहे ना त्याला समजायलाच लागलं दहा वर्षापासून जास्तीत जास्त आठ वर्षापासून आठ वर्षातल्या स्पॅन मध्ये स्लो पॉयजनिंगचा इफेक्ट लक्षात येत नाही कसं हे सगळं डेमोग्राफी बदलू लाईल पण ज्याचं वय पन्नास आहे साठ आहे सत्तर आहे त्याला दिसतं का रे पन्नास वर्षापूर्वी तर या भागात कुणीच नव्हतं शंभर टक्के हिंदू होते तो त्यांनी ते स्थित्यांतर तो बदलाव पाहिलेला असतो म्हणून तो, तो माणूस लवकर प्रभावित होतो सहमत होतो त्याच्या डोळ्यापुढे एक पिक्चर फिरतो ज्यावेळी मी मांडतो का इतक्या साली काय होतं ह्या साली काय होतं आता कसं दिसायला लागलं ज्यावेळी मी विचारतो का घराला कंपाऊंड होतं का नव्हतं का जुन्या पिढीला ते लवकर समजतं म्हणून जे अनुभवी लोक आहे त्या लोकांनी माझ्याशी सहमती जास्त दाखवलेली नेहमी तुमच्यावर आरोप केले जातात नेहमी तुमच्याबद्दल स्टेटमेंट दिले जातात की सुरेश चव्हाण के नेहमी मुसलमानांच्या विरुद्ध बोलतो किंवा त्यांना टार्गेट करतो किंवा असं काय असेल तर त्याच थोडस सांगा की असं का म्हणजे याच्यावर मी कधी उत्तर देत नाही त्याला वाटत त्याला वाटू द्या मी हिंदू धर्म वाचवणे यासाठी काम करतो आणि जर हिंदूची स्पेस हिंदूचा अधिकार जर कोणी घेणार असेल हिसकावणार असेल त्याच्या संस्कृतीवर कोणी अटॅक करणार असेल तर मग मी त्याच्या विरुद्ध बोलणार त्यात तो मुसलमान असो नाही तर ख्रिश्चन असो कुणी असो मी बोलणार मी हिंदूंवरच्याही विरुद्ध बोलतो ना जो हिंदू हिंदू असूनही हिंदुत्वात काम करत नाही मी त्याच्या विरुद्धही बोलतो ना सेक्युलर हिंदू ही माझ्या दृष्टीने जिहाद्यांपेक्षा कमी नुकसान करणारे नाहीये कालच्या सभेत जो तुम्ही नारा दिला की अल्लाहू अकबर बॅन केलं पाहिजे अजिबात कॉन्ट्रोवर्शियल अर्थच माहित नाही तुम्ही पाहिला असेल मी सगळ्या सभांमध्ये लोकांना विचारतो का तुम्हाला अल्लाहू अकबरचा अर्थ माहिती आहे का एकही माणूस हात वर करीत नाही कट्टर हिंदू माझ्या सभेला असतात तरी नाही करत का काही त्यांना माहितीच नाही मग त्या ज्यावेळी मी म्हणतो अल्ला अग्बतचा अर्थ आहे अल्ला सबसे बडा आहे सगळ्यात मोठा आहे आणि तोच एक मात्र देव आहे तर मी विचारतो महादेवापेक्षा मोठा कसा झाला अरे मी तर म्हणतो आमच्या गावातलं महसोबापेक्षा मोठा कसं झाला महादेव सोडून द्या कोणापेक्षा कुणी मोठा असावं ही कन्सेप्टच चुकीची आहे ना आम्ही कधी म्हणलो का आमचा महादेवच सर्वश्रेष्ठ आहे महादेवही श्रेष्ठ आहे आम्ही मुळात या श्रेष्ठतेच्या भानगडीत पडत नाही पण जर कुणी हे करीत असेल म्हणून मी महाराष्ट्रामध्ये मा भोंगे काढा याच्याऐवजी भोंग्यातून काय बोललं जात याच्यावर बोला ना राजकीय माणसं सोपी गोष्ट पकडतात मी तर मंदिरावर भोंगे असावे त्यातून एमर्जन्सी अलर्ट द्यायची व्यवस्था असावी गरज पडली तर भोंग्यावर एक आवाज दिला तर हजारो लोक मंदिरा पुढे धर्मरक्षेसाठी एकत्र व्हावी अशी व्यवस्थाचा समर्थक आहे भजन त्याच्याहून चालावी त्याच्याहून मंजूळ गाणे चालावी त्याच्यावरून वेगवेगळ्या सण उत्सवाची माहिती द्यावी तो कम्युनिटी रेडिओ सारखा आहे एक दोन चार किलोमीटर जिथपर्यंत तिथपर्यंत लोकांना सांगायची माहिती देण्याची व्यवस्था होऊ शकते त्यामुळे मी स्पीकर काढा यापेक्षा स्पीकर मधून काय बोलल्या जात हे सत्य लोकांना सांगा याच जास्त सपोर्ट करतो अल्लाह अकबर माझ्या हातात ज्या दिवशी कायदा येईल त्या दिवशी मी अकबर त्या क्षेत्रामध्ये बंद करेल तुमचं सर ट्विटर देखील फार म्हणजे व्हायरल होत असतात तुम्ही ज्या गोष्टी ट्विट करता ट्वीट त्या देखील व्हायरल होत असतात आता मध्यंतरी तुम्ही मुंबईचा देखील एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे त्या संदर्भात देखील मिलियन पर्यंत तो व्हिडिओ गेलाय त्या संदर्भात देखील अनेक प्रतिक्रिया विरोधी प्रतिक्रिया बरेच योगायोग पहा मी तर खूप वर्षापासून मुंबईच्या इस्लामीकरणाबद्दल बोलतोय मुंबई का इस्लामीकरण हॅशटॅग जर टाकला तर अनेक माहिती मिळतील मी म्हणत होतो तेव्हा लोकांना वाटायचं सुरेश चव्हाण की तर वाढवून सांग आता टाटा सोशल सर्व्हिसेसनी एक सर्वे आकडे डिटेल दिले स्टॅटिस्टिक दिले त्याच्या बरोबर चार दिवस आधी मी तो व्हिडिओ मुंबईत बनवला होता संध्याकाळी नरिमन पॉइंटला चाललो होतो चालताना मला एकही हिंदू महिला दिसली आणि सगळे बुरखे दिसत होते हिजाब दिसत होते तर मी तो व्हिडिओ जो माझा कोणी व्हिडिओ बनवित होता त्याला म्हटलं अरे तू बनावला म्हणला हो म्हणलं पाठव जरा मी ट्विट करतो आणि मी तो ट्विट केला अहो हे सत्यच ना ज्या मुंबई साऊथ मुंबई खास करून जी देशाची अर्थ राजधानी आहे जिथं रिझर्व्ह बँक आहे जिथं मंत्रालय आहे जिथं सगळ्यात श्रीमंत लोक राहतात त्या दक्षिण मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर तुम्हाला हिंदू शोधून सापडत नाही मी तर चॅलेंज केलं या व्हिडिओत हिंदू दाखवा मग आता ज्याला वाईट वाटायचं त्याला वाटेल ज्याला सावध मी वाईट चिंता करीत नाही मी त्या लोकांना हिंदूंना सावध करण्यासाठी तो व्हिडिओ टाकलेला आहे आणि मी ते करणार करीत राहणार मुळात मुद्दा काय आहे की लोकांना बेसिक कन्सेप्ट कळत नाहीये की इस्लामीकरण म्हणजे एखाद्या भागाच इस्लामीकरण होण्यात वाईट काय आहे हा मुद्दा लोक हे तोपर्यंत समजत नाही तोपर्यंत त्याचे परिणाम भोगायला हो लागत नाही माझा एक शो आहे युट्यूब वर मुसलमान एक ते पाच टक्के असेल तर कसा वागतो पाच ते दहा टक्के असेल तर कसा वागतो दहा ते वीस टक्के कसा वागतो असं मी शंभर टक्के पर्यंतचा एक पूर्ण पॅटर्न दिलेला आहे आणि जगांचे उदाहरण दिलेले वेगवेगळ्या देशांचे त्या ठिकाणचे स्थित्यंतर दिलेले त्या ठिकाणच्या घटनाक्रमाचा संदर्भ दिलेला आहे लोकांनी पहावं काय होतं मग समजतं आणि मग रिव्हर्स करण्याची स्थिती निघून गेलेली असते म्हणजे एखाद्या भागाचं इस्लामीकरण होणं काल परवा तुम्ही एका भाषणात बोललात की तो एरिया सेन्सिटिव्ह का होतो संवेदनशील का होतो तू कारण मुसलमान जिथं जास्त आहे हिंदू जिथं जास्त आहे तो एरिया संवेदनशील होतो का आता ही यात्रा घेऊन आपण चाललो पोलीस सिक्युरिटी कुठे जास्त असते जिथं मुसलमान जास्त का जिथं हिंदू जास्त तिथं सिक्युरिटी जास्तची गरज का नाही कारण तो अपराधी मनोवृत्तीने काही विरोध करणार नाही इथं तसं होण्याची शक्यता आहे तुम्ही पाहिला असेल पूर्ण यात्रेमध्ये आपण जाऊ त्या ठिकाणी दुपारच्या वेळी जिथं अजानचा टाइम नाही तिथं सुद्धा मस्जिद स्पीकर वरून अजान देऊ झाले आणि ते अजान नाहीये ते अल्लाला नाही राहिले ते शहरातल्या मुलाला समोर राहिले की सुरेश चव्हाण आहे मी त्याच मुद्द्यावर येणार होते की मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त घटना घडल्या गाट आणि विशेष म्हणजे विदर्भात सगळ्यात जास्त घटना घडल्या गाट पश्चिम पश्चिम महाराष्ट्रामध्ये दोनच ठिकाणी असं झालं उत्तर महाराष्ट्रात दोनच ठिकाणी झालं पण पश्चिम विदर्भामध्ये एका एका शहरात तीन तीन घटना घडल्या की मी पोहचल मस्जिदीवरून काही ना काही इशारा दिला जाऊ राहिला तो हिंदूंना त्या भाषेत समजतच नाही का तो काय म्हणू राहिला काल तुम्ही राम मंदिरात सुद्धा गेला होता जो अतिशय सेन्सिटिव्ह एरिया आहे पोलीस पोलीस सुद्धा आम्हाला सांगत होते की सरांना सांगा या एरियात म्हणजे हा एरिया टाळता आला तर बरं होईल आणि बाजूलाच बाजूला एरियात तुम्ही जातोच जातो आज जर सुरेश चव्हाणके आपल्या या काफिल्यासह जाऊ शकत नसेल तर उद्या आम हिंदू सुद्धा तिथून कुणी जाऊ शकणार नाही मग तो तो हिस्सा सोडून द्यायचा का एकदा जमीन तुमच्या हातातून तुम गेली का गेली म्हणून ती वाचवायची म्हणून जायचं बिचारी एकटे पंडितजी बसले असायचे त्या मंदिरात कधी कुणी येत नसायचं कारण त्या एरियाबद्दल मुस्लिम बहुल झाला म्हणून लोकांनी सोडून दिलं होतं ते मंदिर जेव्हापासनं त्या मुद्द्याला मी उचललं तेव्हापासून तिथं गर्दी वाढली उत्सव वाढले त्यांची जनगी वाढली तिथं कार्यक्रम चालू झाले त्यातून तिथं हिंदू वर्ग चालू झाली आणि म्हणून मी स्वतः तिथं गेलो माझ्या जाण्यामुळे त्या ठिकाणी शहरातला तोही हिंदू आला जो हिंदू अजून गेलेला नव्हता मग आता मी काल म्हटले पैसे उभे करू लोकांनी लगेच होकार दिला तर म्हणून मी तिथे गेलो आता हिंदुत्ववादी मुद्दा झाला इस्लामीकरणाचा मुद्दा झाला पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा राहिला तर महाराष्ट्रात विधानसभेची रणधुमाळी आहे अगदी वीस तारखेला म्हणजे तीन चार दिवसांवर मतदान येऊन ठेपलंय आणि तुम्ही लोकसभेच्या निकालानंतर मुद्दा सगळ्यात आधी म्हणजे अख्ख्या भारतात मी तर मी तर म्हणतो मी लोकसभेत यासाठी मांडलं तुम्हाला माहित असेल आपण प्रत्येक आठवड्याच्या मीटिंग मध्ये मी सांगायचो का कुठं किती मतदान झालं वगैरे या वानगडीत बाकी सगळे चॅनल पडतात तुम्ही फक्त मुस्लिम मतदानावर ध्यान ठेवा आणि म्हणून मुस्लिम बहुल क्षेत्रात बीजेपीच्या मायनॉरिटी मोर्चाचे अधिकारी जिथे राहतात तीस तिसच्या संख्येने तिथेही बीजेपीला शून्य मत पडणार ही माझी भविष्यवाणी होती आणि म्हणून मी वोटिंगच्या दिवशी बाकीचे लोक बाकीचे आकडे काढित होते मी आपल्या देशभरातल्या टीमला खास करून महाराष्ट्रातल्या टीमला सांगितलं होतं तर तुम्ही मुस्लिम बूथ वरचे आकडे मला द्या मी म्हणून वोट जे आहात मी वीस वर्षापासून म्हणतोय महाराष्ट्रात त्याची चर्चा आता व्हायला लागली आणि म्हणून मी त्याचं उत्तरही दिलं ते जर धर्मयुद्ध करणार असतील तर तुम्ही मतदानाचं धर्मयुद्ध करा त्याला दुसरं काही उत्तर नाही हे लोकशाहीचा उत्सव हे हो। नाटक आहे मूर्खता आपल्याला उल्लू बनवण्यासाठी दिलेला नारा आहे हे उत्सव नारायण काय नाही हे धर्मयुद्ध आहे सरळ हे स्टेटमेंट तुम्ही देऊ की सगळ्या हिंदूंनी एकजुटीने मतदान केलं पाहिजे हा पण फुकट नाही गेलं पाहिजे बीजेपी कडनं वधवून घेतलं पाहिजे त्याच्या नेत्याचा कान जनतेच्या हातात असला पाहिजे बीजेपी म्हणजे त्याला काय टेकिंग ग्रांटेड हिंदूला घेत घेतलं पाहिजे म्हणूनही हिंदू समाजाकडे अजेंडा असला पाहिजे मी प्रत्येक ठिकाणी विचारलं अजेंडा आहे तुमच्याकडे काय अजेंडा आहे आणि सगळ्या उमेदवारांना म्हटलं पाहिजे हा या शहरातला काय होत वीस तीस टक्के मुसलमानाचा साठी सगळे अजेंडा बनवतात सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के अगदी साठ टक्के जरी पुढे मुसलमान हिंदू असेल त्यांनी मिळून जर एक अजेंडा बनावला बाकीच्या पार्टांना त्याची चिंता करावी लागेल ना पण हिंदू तसं करत नाही या मग आता सर काही जण मुस्लिम तुष्टीकरणासाठी देखील बरेचसे नियम आता येत आहेत काँग्रेस सरकारच सॉरी काँग्रेस सरकारने काँग्रेस पक्षाच देखील त्यांनी एक जाहीर निवेदन दिलं की उलेमा संस्थेने त्यांना पाठिंबा दर्शवला आणि त्यांच्या सत्र मागण्यासाठी ते आता विचार करतील सकारात्मक विचार करतील आणि त्यात सत्र मागे म्हणलो ना मी प्रत्येक ठिकाणी तेच उदाहरण दिलं का मुस्लिम समाज उपमुख्यमंत्री मागतो मुस्लिम समाज बजेट मागतो मायनॉरिटी कमिशन सॅलरी मागतो मौलानाला सॅलरी मागतो आपण काय मागितलं काय आहे का अजेंडा नाही दोस्त बनवा हेच तर मी प्रत्येक ठिकाणी म्हणतो त्याच मुळात आर एस एस वर आर एस एस सारख्या संघटनेवर बंदी आणावी असं सगळं स्पष्ट मागणी होत नाही ते सूर्याला <laughs> काय म्हणतो आपण लपवा असं म्हणण्यासारखं आहे आणि ते मी काही म्हणू शकतो एकंदरीतच सर तुम्ही सगळा महाराष्ट्र दौरा आतापर्यंत केलेला आहे पश्चिम महाराष्ट्रातले प्रत्येक गाव आपण वेगळे वेगळे एपिसोड करू आता फक्त पश्चिम महाराष्ट्रावर आपण जोर दिला आपलं पश्चिम विदर्भावर दिला पश्चिम महाराष्ट्राचा एक करू पुन्हा उत्तर महाराष्ट्राचं एक करू पश्चिम विदर्भ संदर्भात एक शेवटचं मेसेज विचारते पश्चिम विदर्भ सं, संदर्भात जर संपूर्ण आकलन दोन वाक्यात सांगायचं झालं तर तुम्ही पश्चिम विदर्भाच्या जनतेला किंवा पूर्ण विदर्भाच्या जनतेला आता लोक विधानसभेच्या मी फक्त निवडणुकीला कधी फोकस करत नाही निवडणूक एक निमित्त आहे पश्चिम महार विदर्भाला वाचवायचं असेल तर सगळ्या हिंदूंनी आपल्या ताब्यातून गेलेली जमीन व्यवसाय ताब्यात घ्यावे त्यासाठी पहिल्या टप्प्यात घुसखोरांना बाहेर काढावे दुसऱ्या टप्प्यात हिंदू बरोबरच हिंदू रोजगार या विषयावर जोर द्यावा आणि तिसरं ही समस्या किती गंभीर होत चाललेली याच्यासाठी जनजागरण करावे असे तीन आणि चौथं जर म्हणत असाल तर हिंदू लीडरशिपला उभं करावं हे चार मुद्दे प्रामुख्याने मला पश्चिम विदर्भाबद्दल वाटत आता पुढची यात्रा जी जनते जनतेने कुठे तुम्हाला भेटता येईल किंवा कुठे तुमचं मार्गदर्शन आता जसं हिंगणघाटला चाललोय नंतर छत्रपती संभाजीनगर कडे मराठवाड्याकडे जाणार आहे त्याच्यानंतर मग पश्चिम मध्ये राहिलेल्या भागात जाणार आहे मग मुंबईकडे जाणार आहे अशा पद्धतीने आता यात्रेचा अपडेट आता मी एकदम एक एक सांगण्यापेक्षा सुदर्शनच्या सगळ्या सोशल मीडियावर ते उपलब्ध आहे तिथून घ्यावे खूप खूप धन्यवाद सर आपण इतका वेळ दिला आणि सगळं जे संपूर्ण आकलन आहे विदर्भाचं ते तुमचं सगळ्यांना आमच्या ऑडियन्सला सांगितलं तर विदर्भासंदर्भातील बऱ्याचशा समस्या ज्या आहेत त्या सरांकडून आपल्याला कळाल्या आहेत आणि त्यातल्या उपाययोजना देखील आपल्याला कळाल्या तर तुम्ही व्यापारी वर्गातले जर दर्शक आहात तर या उपाययोजनांचा अवलंब तुमच्या भागात तुम्ही करा आणि हिंदूंना रोजगार कसा मिळेल आणि अजून सुद्धा ज्या समस्या आहेत हिंदूंसाठीच्या त्या सॉल्व करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत हाच त्यांचा एक मेसेज या मुलाखतीतून ते देऊ इच्छितात कॅमेरामॅन रितिक सोबत मी प्रियंका लाठी सुदर्शन